नमस्कार, Mangesh Jadhav production YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी मंगेश जाधव. दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी एकात्मिक बाल विकास सेवा योजना पाटण अंतर्गत मल्हारपेठ बीटच्या वतीने नवसरी विभागातील मंद्रुळ हवेली, नारळवाडी, जमदारवाडी, नवसरी, नवसरवाडी, एरळवाडी, चौगलेवाडी या अंगणवाडी केंद्रामार्फत पोषण माह 2024 निमित्ताने एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन गावचे सरपंच सखाराम पांडुरंग उदुडे यांच्या हस्ते झाले. यावेळी पोलीस पाटील संदीप भोसले, विमा प्रतिनिधी विजय चव्हाण, प्राथमिक शाळेतील शिक्षक तसेच आडूळ अंगणवाडी सेविका संगीता सत्रे व कुंगफू कराटे शिक्षक मंगेश जाधव हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत समारंभाने झाली. त्यावेळी विजय चव्हाण यांनी प्रस्तावना सादर केली. या कार्यक्रमात विभागातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. त्यांनी गरोदर माता आणि स्तनदा माता यांच्यासाठी आहाराचे महत्त्व अधोरेखित करणारे प्रदर्शन मांडले होते. त्यासोबत लाडकी बहीण योजना, किशोरी मुलींचे आरोग्य आणि ECC day यावर आधारित देखावे देखील सादर केले होते. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरलेले आहार प्रात्यक्षिक होते, ज्यामध्ये पोषणयुक्त आहार कसा तयार करावा आणि त्यांचे महत्त्व काय आहे यावर माहिती देण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी या प्रात्यक्षिकाचे कौतुक केले. यावेळी आडूळ अंगणवाडी सेविका संगीता सत्रे यांनी उपस्थित महिलांना गरोदरतेपासून बाळ 2 वर्षाचे होईपर्यंत कशी काळजी घ्यावी आणि योग्य पोषण आहार कसा घ्यावा याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता अश्विनी उदुडे यांनी आभार प्रदर्शनाने केली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.
माताओं से हम भी शपथ आज ये लेंगे, माताओं से हम भी शपथ आज ये लेंगे, 6 माह तक केवल स्तनपान ही देंगे, 6 माह तक केवल स्तनपान ही देंगे। सही पोषण देश रोशन, देश रोशन, सही पोषण, सही पोषण, देश रोशन, देश रोशन, सही पोषण।
पोषण मेला लगाकर जागरूक हम करेंगे, पोषण मेला लगाकर जागरूक हम करेंगे, सही ज्ञान देकर हम कुपोषण दूर करेंगे, सही ज्ञान देकर हम कुपोषण दूर करेंगे। सही पोषण देश रोशन, देश रोशन, सही पोषण। आ जाओ मिलके कहेंगे हम, सही पोषण देश रोशन, देश रोशन, सही पोषण।